हॅलो मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आज खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवतोय. आज तारीख आहे पंचवीस डिसेंबर आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की काल रात्रीत ना आमच्या घरी Santa clause आलते आणि त्यांनी आम्हाला गिफ्टच दिले नाहीत, म्हणून आम्ही त्यांना जाऊनच दिलं नाही.
अच्छा अच्छा,
तुम्हाला दाखवतो आज प्रत्यक्षात, बघा तुम्ही की Santa clause कसे दिसतात. दाखवा. अरे बापरे,
शान
कैसा लगा मेरा मजाक?
हॅपी क्रिसमस. नातालाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पप्पा कसे करतात?
अरे पण अरे पण दाढी कुठे?
दाढी नाहीये, बिना दाढीचे ते
दाढी कुठे? अच्छा, ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात काय असतं म्हणजे बघू.
गिफ्ट आहे. हे शांताने आणलेली चॉकलेट आहे.
आम्हाला दिले नाहीत.
धर चॉकलेट दे चाचूला, चॉकलेट दे.
अरे बापले, आम्हाला मला चॉकलेट दे.
एले एले चॉकलेट दे. अरे हिकलं ये चॉकलेट पकड पकड दे आपले चाचू को दे दे गिफ्ट.
ओ अरे दे, द्या आम्हाला, द्या द्या.
हा बस, डेली मिल्क कॅडबरी कुछ मीठा हो जाए.
एवढूशच वय गिफ्ट आम्हाला, एवढं मो आम्हाला मोठं हवंय. नाही, आम्हाला मोठं हवंय गिफ्ट.
नाही एवढंच घ्यायचं तर घ्यायला, तर ती पण माघारी द्या.
गजब बेइज्जती है।
नाही, आम्हाला सगळ्यांना गिफ्ट पाहिजे.
नाही नाही
इकडं मम्मीला गिफ्ट पाहिजे, आजी आजोबांना गिफ्ट पाहिजे, चाचूला पाहिजे गिफ्ट. गिफ्ट द्या आम्हाला, द्या गिफ्ट.
नाही,
गिफ्ट हवंय का नाही? हा, ए ते नाही, ते नाही, ही ही हिच्याकडून, सांताकडून पाहिजे. हसायचे नाही, हसायचे नाही नुसतं.
हसायचं नाही, हसायचं नाही, हसायचं नाही. टिंगडिंग डिंगडिंग डिंगडिंग.
बरं, मग आपण एक काम करूया की शांताकडून आपण नाही घ्यायचं Santa clause, आपण घ्यायचं शांता क्लॉजच्या पप्पांकडून.
हम्म हम्म
शांता क्लॉजच्या पप्पांकडून आपण गिफ्ट घ्यायचं आज. हा, देणार आहे का नाही?
देणार ना.
मग
चला डीमार्टला.
चलो. तर मित्रांनो, आपण आपल्या सांता क्लॉजला घेऊन आपण चाललेलो आहे आता. त्याचे त्याचे पप्पा आपल्याला गिफ्ट घेणार आहेत सगळ्यांना. वहिनी पण खुश आहेत आज, त्यांना पण गिफ्ट मिळणार आहे आता मस्त पैकी. ये, तर आपण भेटू आता डायरेक्ट डी मार्टला.
ये
तर मित्रांनो, आपण फायनली आलेलो इथं डी मार्ट शांता क्लॉजला.
सांताला घेऊन आलेलो आहे आपण आपण शॉपिंगसाठी.
आता बघूया की सांता आपल्याला काय काय घेतोय गिफ्ट. काय काय घेणार आहे रे बाबू?
चला सगळं घेणार आहे, पोटलीत पण आहे सर्व.
सगळं घेणार आहे ना? ए पोटली, पोटली दाखवतोय आपल्याला तो. तर चला बघूया.
Buy one get one free. हो हो गिरिंग.
तर मित्रांनो बघा, आपल्याला सांता क्लॉजने आपल्या फसवलंय. इथे एवढ्या एवढ्या लांब घेऊन आला आणि स्वतःची शॉपिंग केली त्याने.
त्याने स्वतःची शॉपिंग केली.
हा का, स्वतःचीच हे डायपरनच भरलंय सगळं.
हा चिटिंग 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 करता ये.
ए सांता,
चीटिंग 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 करता है तू।
पायच्या डीमार्ट मध्ये आलोय, चिटिंग करतोय.
हा हो, ते मेन आम्ही वाईच्या डीमार्टमध्ये आलोय. नाहीतर भरपूर जण आपापले डीमार्टची नावं घेतात की आम्ही दादा तुम्ही इथं आलता का, इथं आलता का?
वाय आम्हाला जवळ आहे.
नाही, आम्ही वाईच्या डीमार्टला आलोय. <laughs>
वायचा डीमार्ट आम्हाला जवळ आहे, वीस किलोमीटरवर आहे.
जवळ आहे. तर चला आता रील्स वगैरे काढूया सांता क्लॉज सोबत आणि इथून निघूया.
चलो बाय शांता, बाय बाय करू, बाय बाय करू.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या सांता क्लॉजनेच स्वतःचीच
अबे जल्दी बोल.
अशा प्रकारे आपल्या सांता क्लॉजने स्वतःचीच शॉपिंग करून घेतली आपल्या जवळून.
हो.
एवढ्या लांब घेऊन आला. आता गरम व्हायला लागले, आपण गाडी स्टार्ट करूया.
सांता देतो, पण हा सांता स्वतःला घेऊन चाललाय.
फक्त आपला सांता ह्याच्या पोटलीमध्ये ह्यानं काय भरलं नाही ना तिथलं?
नाही.
नाही ना?
नाही ल. आमचा शांता शहाणा आहे तसा.
नाही भरलं. गुड बॉय शांता आमचा.
गुड बॉय.
हो, गुड बॉय.
हम्म चला चला, एसी लावा.
चला, अशा प्रकारे आपण आता जाऊया घरी सांताला घेऊन.
हम्म.
आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अं, आणि आपल्या सांता क्लॉजला गोड गोड तुमच्या विशेष द्या, विश करा त्याला.
अरे शांतू, विश करा.
हो, चला बाय करा बाबू, बाय कर.
बाय Bye bye bye.
Bye bye.